मित्रांनो, शुभांगी काय करल्या बघूया. आज सुट्टी असल्यामुळं काय करला हो? बघा मित्रांनो, कुरकुर खायला मला द्या की.
संपलं.
संपलं? मी पैसे देऊ का अजून तुम्हाला खायला? गपचिप गपचिप कुरकुर खायला बघितलं का शुभांगी इथं लोकांच्या घरी बसून? मला देत ना हो. बघू आहे का बघा. कुठलाही तेडे मेडे मोटू पतलू आहे. सिराज का सुनेगा गाना? <laughs> ए ए शुभांगी, गिरीश का सुनेगा गाना? बाबो, किती द्यालीस बघू. बघा मित्रांनो, बघा, बरोबर पाचच केले मोजून बघा. आता तुम्हाला पैसे देतो बघा मी खायला. तुम्हाला देतच ना मी आता पैसे का कुरकुरे आणणार काय आणणार. बसा तसंच. ही तर लय नाजूक आहे पोरगी, नुसतं खायला पाहिजे. बघा, स्वरा सुट्टी आहे का? ए स्वरा, स्वरा, ए पोरे, कशी सुट्टी आज? काय आज?
क्रिसमस.
क्रिसमस सुट्टी आहे. बघा मित्रांनो, आज शाळेला सर्वांना सुट्टी आहे क्रिसमसची. बघा ही
चिल्लर.
आश्रया. बघा, चिल्लर पार्टी कशी बघा खेळायला. बघा, सायकल खेळायला. बघा, पाण्यात चाललाय बुरू आमचा बुरू. हा बघा, आज सुट्टी असल्यामुळं सर्व चिलीपिली गँग घरी आहेत. मस्त वडाखाली खेळायला ते आमचे व्हिडिओ बघायला ते बघत आहेत, कसं बनवत आहे काय नाही. बघा, ही पोरगी कशी लपाल्या बघितलं का? पळाले पळाले. बघा बघा बघा, बघू शकता मित्रांनो, आज सर्वांना सुट्टी असल्यामुळं मजाच मजा आहे.
चला जेवायला.
जेवायला काय केलं?
भूक लागले, भाकरी भाजी.
तू जेवून बसली असतील की.
खाना खाया क्या? क्या खाया? अय छोरा.
बघा, शुभ गुलाबी हिंदी मारताय शिवांगी. <laughs> शिवांगीची गुलाबी हिंदी बघा, कशी गुलाबी हिंदी मारताय बघा.
पप्पा असं म्हणते.
बघा, आजी घराच्या बाहेर निघत आहे. ए सिराज का सुनेगा गाना? बेगा, आज सुट्टी असल्यामुळं लहान मुले सगळं घरी आहेत. शाळा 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 सायकल खेळत आहेत बघा. हां, सायकल खेळत आहेत सर्वजण. बघा, हे पोरगीला पले सारखं सारखं बघा.
पाणी दिसायले.
तर मित्रांनो, चला, मला आता कामाला जायचं आहे. आपण व्हिडिओ बनवायचे नाही का तुला आज?
झाले की आता.
किती?
चार पाच.
चार पाच. बघा, आमची स्वरा कशी बोलायला, चार पाच व्हिडिओ केलेले आहेत म्हणून. चला, आता आपण कामाला जाऊया. आज त्यांना सुट्टी, आराम करत आहे स्वरा वगैरे. आजी, जेवलो का? बघा, आजी कशी ना थटून फटून बसले. गारटले आजी. चला मित्रांनो, आमचा ब्लॉग पूर्ण बघा. चला, बाय बाय.
चला, बाय बाय.